उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका. जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका, असा मूल मंत्र देणारे प्रभावी व्यक्तिमत्व म्हणजे स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद. नमस्कार, मी कुमारी कादंबरी संदीप माळी, इयत्ता सातवीची समर्थ क्लासची विद्यार्थिनी. तुम्हाला माझ्या भाषणाचा विषय कळलाच असेल तर मी माझ्या भाषणास सुरुवात करते. हिंदू धर्माचाच बाजूला अभिमान असणारे, हिंदू धर्माचाच बाजूला अभिमान असणारे, भारताची ओळख जगात जगभरात पसरवणारे, भारताची ओळख जगभरात पसरवणारे, सूर्यासारखा लख्ख तेज प्रकाश लाभलेला व्यक्तिमत्व म्हणजे स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंद यांचा जन्म 12 जानेवारी 1863 रोजी कोलकाता येथे झाला. त्यांचे मूळ नाव नरेंद्रनाथ दत्त होते. त्यांच्या वडिलांचे नाव विश्वनाथ तर आईचे नाव भुवनेश्वरी देवी होते. त्यांना ते अतिशय कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते. त्यांना धार्मिकतेची खूप आवड होती. त्यांनी इतिहास, तत्वज्ञान आणि साहित्य यांचा अभ्यास केला. त्यांचे गुरु श्रीराम यांच्याकडून त्यांनी आध्यात्मिक शिक्षण घेतले. त्यांनी त्यांचं संपूर्ण जीवन समाजकार्यासाठी दिले. त्यांनी त्यांचं संपूर्ण जीवन समाजकार्यासाठी दिले. 1893मध्ये अमेरिकेत झालेल्या शिकागो येथील विश्वधर्म या सभेत त्यांनी ते सहभाग झाले होते. त्यांनी या सभेत भारतीय संस्कृतीची व हिंदू धर्माची माहिती सांगितली. त्यांनी ह्या सभेत हिंदू धर्माची व भारतीय संस्कृतीची माहिती सांगितली. पण दुर्दैवाने 15 जुलै 1902 रोजी त्यांचे निधन झाले. पण त्यांचे हे कार्य आजपर्यंत कोणीही विसरू शकले नाही. पण त्यांचं हे कार्य आजपर्यंत कोणीही विसरू शकले नाही. आता तर ते एवढंच.
Good evening, all of you. My name is Arpita. Good evening, all of you. My name is Arpita. Respected principal, sir, teacher, and my dear friends. And my dear friends. Tell about you, Swami Vivekananda. Swami Vivekananda was great leader in for
And
His mother name Bhuvaneshwari Devi and his father name was Vishwanath Datta and his childhood name was Narendranath. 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 He was born 12 January 1863 in Kolkata. Figure with thinking and simple living. Thank you.